जय जिनेंद्र सर्वांना.
आज आपण पाहणार आहोत हे बाजरीचे आंबोळ्या. चला तरी कसे बनवायचे पाहूया. त्यासाठी ह्या हे एक पातेल आहे, त्यात बाजरीचं एक कप पीठ घेतलेलं आहे. एक चमचा उडदाच्या डाळीचं पीठ घालायचं आहे, दोन चमचे गव्हाचं पीठ, चवीनुसार मीठ, थोडस जिरा खुसकरून आता याला मिक्स करून घ्यायचंय. याच्यात थोडं थोडं करून पाणी घालायचंय. ह्याचं बॅटर असं बनवून घ्यायचंय. आता याला एक तासभर असंच ठेवायचंय. हे बघ, एक तास झाले, एक तास झालेला आहे. आता ह्याच्यात आपण हिंग घालून घेऊया, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याला मिक्स करून घेऊया. हा तवा ह्याला गरम करायला ठेवलेला आहे. आता हे पिठाचं बॅटर असं पसरून घेऊया, त्याच्यावर काय झाकून घेऊया, ते काढून घेऊया. हे पहा, हे बघा, हे किती छान झाले. आता याला काढून घेऊया. अशा प्रकारे सगळं करून घ्यायचे. हे झाले आपली बाजरीची अंबोली तयार.
मी थोडं टेस्ट करून बघतो.
जोरात बोल.
वाव, खूप यम्मी. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.